मित्रांनो, आजचं जे पेडगावचं मैदान झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे 2211 पिस्टन.
हो दादा, थांब जरा वेळ, 5 मिनिटं थांब.
आज ओमकार शेठ पण आहेत आणि त्याचे जुने मालक पण आहेत पैलवान. आज त्यांच्याकडून जाणून घेऊया काय आज नियोजन कसं केलेलं, गाडी एवढ्या मोठ्या मैदानात आज एक नंबर झाला. आज हे नियोजन कोणी केलेलं?
आज नियोजन मीच करतो स्वतः आणि आमचं सनी ड्रायव्हर एक नियोजन करतात.
हम्म. हम्म.
काय गाडी गटकडेने काढला उजव्या खांदी, सेमी उलटा डाव्या खांदी कडव काढला आणि फायनलला तिन्ही फेर गट सेमी फायनल कडवच काढले, तिन्ही फेर सुट्टा एक नंबर केला.
हा. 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 हा.
आज मानलं तिन्ही फेर कडेने पळून एक नंबर केलाय, जोक नाही.
हा.
कडेने पळून एक नंबर करणं सोपं नाही, नुसतं बोलणं वाटतं लोकांना, कडेने पळून तिन्ही फेर एक नंबर करणं जोक नाही, म्हणजे आज त्यांनी सिद्ध करून दाखवलं.
हम्म. हम्म. ह्याच्या आधी कधी असं घडलेलं की तिन्ही फेरं कडनं पळाला आणि पिस्टनने एक नंबर केला?
नागाच्या कुमठ्यात झालं होतं सेमी आणि फायनलला कडेने पळून एक नंबर केला होता.
हम्म.
हो, आणि आज हे मैदान.
आता आज बापू आलेत का?
हो, आलेत ना.
आजच्या या विजयाविषयी काय सांगाल?
विजय आम्हाला वाटलं नव्हतं की आज एक नंबर होईल, म्हणजे वाटलं होतं आजपर्यंत पिस्टनचा इतिहास आहे 3 नंबरच्या आत कधीच वरती नंबर गेला नाही.
हम्म.
1 2 3 हा 100% 1 2 3 कधीतरी 4 शेवटचा नंबर तर कधीच होत नाही पिस्टनचा, त्याचं वैशिष्ट्यच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला कंटिन्यू 1 2 3 नंबरमध्येच ठेवतो बैल.
आता ही कॉकटेलची आणि त्याची गाडी ही पायऱ्यात किती वेळा पळालेली हो?
आतापर्यंत 4 वेळा गाडी पळाले आणि फक्त एकदा गाडीने मार खाल्ला एक चोराड्याच्या मैदानात, ते बी गाडी अंगावर आली होती, एक नाशिकची गाडी होती सेमीला अंगावर आली होती, म्हणून त्या गाडीने म्हणजे व्हिडिओ बी व्हायरल झाली होती, तिथंच फक्त या गाडीने मार खाल्ला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तिन्ही 4 वेळेस गाडी फायनलला राहिले. खेडचं मोठं मैदान झालं तिथं गाडी फायनल राहिली, सासवडला असेल, परत अजून एक मैदान कोणतं तरी तिथं गाडी फायनलला राहिली होती 3 वेळा.
हम्म. आता ओमकार शेट, पिस्टन आहे ना कायम असा तुमच्यासोबत मस्ती करत असतो, तुम्हाला मारत तर नाही, पण काय त्याचं आणि तुमचं नातं नक्की काय सांगायचं?
आता त्याला तेवढा जीव लावलेला आहे, लयच आपल्याला त्याला म्हणजे कोणाला एवढा जीव नाही लावला तेवढा त्याला जीव लावलेला आहे, त्याला लहानाचा मोठा केलेला आहे.
हा. हम्म.
आज त्यांनी आज आपले उपकार म्हणजे आपले उपकार आहे म्हणायचे त्याच्यावर, त्याने आपल्याला सगळं एवढं दिलंय, त्याने आपल्याला आज जे आहे ते आपण सगळं जे आपल्याला नाव असते ते फक्त ह्याच्यामुळे नाव असतात.
हम्म. हम्म. हम्म.
ही गोष्ट कोण नाही करू शकत त्याच्याशिवाय दुसरं.
हम्म. आता बाकीच्या क्षेत्रात असता तर हे असं नाव झालं असतं का तुमचं?
अजिबात नसतं झालं, कुठंतरी गेलो असतो पडलं असतं माझं, पण आज त्याने आज ते म्हणून आज आपण टॉपला आहे, आज आपल्याला लोक इज्जत देतात, ते नसतं तर कोण नाही आपल्याला कोणी विचारणार बी नाही.
हम्म. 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 मित्रांनो, त्याचे जुने मालक पण आहेत. आज एक नंबर झालाय, तुम्ही गुलालात आहे, आज काय सांगायचं?
काय गाडी चांगली पळाली आज, गट सेमी फायनल गाडी चांगली पळाली.
हम्म.
ही गाडी झाली त्या महिन्यात राहतीच गाडी आणि एक नंबर आज लय दिवसानं झाला आहे त्याला, नाहीतर 2-3 होत होता त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
आज खरं त्यानं डोळ्याच पारणं फिरलं.
हम्म.
आता तुम्ही लहानपणीपासून त्याला सांभाळलाय, त्याचं वैशिष्ट्य काय सांगचाला पिस्टनचं?
वैशिष्ट्य काय त्यांनी सांभाळलेला आहे, आपण काय नव्हता, आपल्यापाशी नव्हता बैल, त्यांच्याकडे दिलता डायरेक्ट, त्यामुळे त्यांनी सांभाळलेला बैल त्यांचा.
पण आता सगळीकडे व्हायरल आहे पिस्टनचे जुने मालक तुम्ही दिसला की तुमचं नाव पुकारतात समालोचक दिका.
हो, नाव पुकारते ते काय, त्यांनं आपलं नाव केलंय, त्याच्या मालकाचं नाव केलंय, त्यामुळे त्या साईड नाव काय इज्जत सगळं काय त्याच्यामुळे आपल्याला.
आता तुम्ही काय करता, कॉलेजला आहे का काय करताय?
कॉलेजला ITला कराडला. गाय ज्या दिवशी बैल पळायला असेल त्या दिवशी मी जात नाही कॉलेजला, इकडे जातो बैलाकडे ह्या भागात आल्यावर आपल्या. हो.
म्हणजे बघा मित्रांनो, बैलाच्या प्रेमासाठी ते कॉलेज सोडून इकडे येतात आणि घाटावर कायम त्याच्यासोबत असतात. तर असंच गुलाल कलर पिस्टन हीच शुभेच्छा करतो. धन्यवाद. मित्रांनो, आजचं जे मैदान झालं त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे कॉकटेल. जसा त्याचा कलर आहे तसं त्याचं नावही ठेवलेलं आहे. आज पिस्टन सोबत पळाला आणि आज एक नंबर झाला. आज एक नंबर झाला. तुमचं काय सहकार्य असतं कॉकटेल सोबत?
मी प्रत्येक मैदानात असतो बैलावर. प्रत्येक मैदान असेल तिथं बैलावरच असतो, धरायला, बांधायला, सोडायला, सगळं पाणी बिणी करण्यापासून सगळं मीच करतो बैलाच मैदान.
हम्म. हम्म.
फक्त सुट्टीला रफिक असतो आणि मी स्वतः ड्रायव्हर आहे, पण बैल मैदानात असल्यावर मी गाड्या बिड्या काय आणत नाही, पण बैलावर असतो प्रत्येक मैदानात, बैलाला धराय बिराय.
हम्म. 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 बैल आता तुम्ही सांगताय, तुम्ही असता, तुम्ही किती दिवस झाले त्याच्यासोबत आहे हो?
बैल जसा घेतलाय ना शेटनी, इकडं आलाय वडकीत, तसं प्रत्येक मैदानात बैलावर मीच असतो.
काय या बैल आला तुमच्या जीवनात आणि तुमच्या जीवनात काय बदल काय झाला?
जीवनात बदल म्हणजे काय आहे? गुलाल बिलाल झाल्यावर जरा बरं वाटतं मैदानात आल्यावर, नाही तर प्रत्येक मैदानात आले आणि बिना गुलालाचं घरी गेलं की बरोबर वाटत नाही ना.
हम्म. हम्म. हम्म.
बैल हा मैदानात आल्यावर गुलाल घेतल्याशिवाय जातच नाही.
हम्म.
हां, त्यामुळे जरा आनंद वेगळाच असतो मैदानातला.
हम्म. हम्म. एवढा मोठा बैल आपल्या दावणीला आहे, काय वाटतो?
एवढा मोठा बैल म्हणजे कसं आहे, चांगलं आहे बैल, मैदान मोठा एवढा पळतोय चांगला, धावणीला आहे, बरं वाटतं जरा.
हम्म. हम्म. हम्म.
शेटचं नाव मोठं होतंय बैलाचं, बैलापासून म्हणजे बैल आल्यापासून शेटला अजून माणसं भरपूर ओळखायला लागले.
हम्म. आता तुम्ही कायम असता, शेट असते ती, पण त्यांना ज्यावेळेस वेळ नसतो त्यावेळेस ते नसतात. तुमच्यावर कामगिरी सोपवतात. तुम्ही कसं कसं दिवसाचं नियोजन इथं आल्यापासून करता मैदानात?
इथं आल्यापासून नियोजन म्हणजे शेट पण फोन करतात अधूनमधून, मैदानात आल्यावर गाडीचं हे सगळं विचारत बसतात, गाडी कशी काय कसं काय नियोजन करायचं सगळं सांगतात शेट फोन करून.
हम्म. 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 काय कॉकटेलचा पळाविषयी काय सांग चला?
बैलाचा पळ वेगळा आहे. बैल असा पहिला फेरा कमी काढतो बैल, आणि असं वाटतं की आज गाडी राहील का नाही सीमेला, असं माणसांना वाटतं आणि आम्हाला पण वाटतं.
हम्म. हम्म.
पण बैल सीमेला एवढा पळतो की बैल गाडीच असली ना कडेला तर गाडी बैल पास करून देत नाही.
हम्म. हम्म.
पहिल्यापासूनच बैलाच तसं आहे, कडेला गाडी असली तर बैल पास करून देत नाही.
हम्म. हम्म.
आतापर्यंत किती तरी त्याचे गुलाल किती झाले असतील हे एकूण सगळे मिळून?
आता बघा की गुलाल एकच महिना फेल गेला असेल बैलाला लागल्यामुळं, नाही तर एखादा मैदान चुकतं, नाही तर प्रत्येक मैदान गुलालच आहे बैलाच.
आता तुम्ही कधी त्याच्या गाडीवर बसलाय का की बाबा रेसला बसलोय किंवा काय, तुम्ही ड्रायव्हर आहात?
मैदानात नाही बसलो, पण फेरीला बसलोय मी 3-4 वेळेस बसलोय फेरीला बैलाला. फेऱ्याला बैल म्हणजे पुरत नाहीत बैलाला, हातातच ठेवायला लागतो बैल. फेऱ्याला लय पळतो बैल अजून.
आता फेऱ्याला लय पळतो म्हणजे नक्की त्याचे काय बाबा सुट्टीला जास्त स्पीड आहे का पुढे रेषाला आल्यावर जास्त स्पीड आहे?
सुट्टीला जास्त स्पीड आहे फेऱ्याला बैलाला. खाली बैल हातातच धरायला लागतो. बैल म्हणजे त्याच्या मापाचा पण बैल पाहिजे ना फेऱ्याला. फेरा म्हणजे बैलाचा अंग बिंग मोकळं व्हायला आपण फेरं काढतो, त्यामुळे घरी चॉकलेट बैल आहे दुसरा, त्याच्यावर फेरं काढतो.
आता किती दाते झालाय तो?
बैल आता बघा तिसरा दात लावलाय बैलाने.
आता तिसरा दात लावून देखील तेवढीच त्याची गती आहे, अजून काय गतीत बदल झाला नाही किंवा आदतमध्ये एवढा पळालाय कमी आणि
मध्ये पण बैल तेवढाच पळत होता आणि बैल आता जास्तच पळायला लागलाय. दुसऱ्या पणात थोडा बैल कमी पळाला, कारण लागलं होतं ना बैलाला, लागल्यामुळे बैल जरा एक दोन महिने बैल, एक तर महिना बैल बसूनच होता, दुसऱ्या महिन्यात जरा बैल कमी पळाला, पण नंतर बैल तिसरा दात पाडल्यापासून बैल जास्तच पळायला लागलेला आहे.
तुम्हाला त्याचं मैदान कुठलं असं आवडलं की बाबा खरंच पिस्टनचं ही गुलाल केलाय ना मला खूप आवडलं?
आदत मैदानात मथुरभर पळला होता ना, म्हणजे मथुर आजपर्यंत कुठल्याच आदत वासराभर पळला नव्हता, तिथं आपल्या हे सुंदरभर पळला होता ह्याला गोजूबावीच्या मैदानात. तिथं सीमेला मोठ्या गाड्या होत्या, मोठ्या गाड्या मारून सेमी पास करून गाडीने 3 नंबर गेला होता तिथं. आणि नंतर दुसरा झाला होता तेव्हा ह्याला कासेगावला पळाला होता, पिस्टन भरत होता, सेमी पास मोठ्या गाड्यात सेमी पास करून तिथं पण 3 नंबर गेला होता बैलाने.
ते आठवणीतलं तुमचा क्षण.
आठवणीतलं क्षण.
असंच तुम्हाला आठवणीतले क्षण देत राहील तो, गुलाल करत राहील, ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.